तर विद्यार्थ्यांनो, आज आपण जनवादी साहित्यिक अण्णाभाऊ साठे निमित्ताने सूत्रसंचालन पाहणार आहोत. तर समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण, केला समाजाचा पुनर्निर्माण. आपले विचार व कार्य प्रतिमा यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे आणि वंचितांच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे थोर साहित्यिक व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. तर आज आपण या ठिकाणी लोकशाही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस जयंतीनिमित्ताने आपण या ठिकाणी ज जमलो आहोत. तर आदरणीय मुख्याध्यापिका मॅडम यांनी प्रतिमेचे पूजन करावे अशी मी त्यांना विनंती करते. प्रतिमा पूजन झाल्यावर धन्यवाद असं म्हणायचं आहे. तर त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला आणि त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे आणि त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव, आईचे नाव वालुभाऊ वालुबाई असे होते. गरिबी व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही व ते वडिलांबरोबर मुंबईत आले. तिथे त्यांनी मिळेल ते काम केले. जगण्यासाठी त्यांना खूप असं संकटे सोसावी लागली. नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धुळीसारखे असते. धूळ झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते अशी त्यांची विचारसरणी होती विचारसरणी होती. शाळा न शिकता त्यांनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली आणि त्यांच्या लोकशाही म्हणून त्यांचा खूप नावलौकिक झाला. तर ते म्हणत की मी जे जीवन जगतो ते मी बघतो, अनुभवतो, तेच मी लिहितो. आणि त्यांनी अनेक असे कादंबऱ्या, कथासंग्रह, लावणी यांची निर्मिती केलेली आहे. तर इयत्ता नववीची विद्यार्थिनी आता त्यांचा जो पोवाडा आहे छत्रपती शिवराय शिवाजी महाराजांचा, तो पोवाडा गाण्यासाठी ती येत आहे. अतिशय सुंदर पद्धतीने तिने गायलेला आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. तर त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना आहे गावावर राहिली या लावण्यावर अविस्मरणीय त्या दोन लावण्या आहेत आणि त्यांनी रशियात जाऊनही छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. तर फकीराप्रमाणे मातंग असणारा नायक आणि अजस्र ताकदीचा व धैर्याचा महामेरू, भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील रणा रणांगणात दीनदलितांच्या व उपेक्षितांच्या वतीने लढणारा नायक म्हणून फकीरा ही कादंबरी त्या काळी खूप प्रसिद्ध आणि सर्वोत्कृष्ट ठरली.
काडतूस, बर बांध्या कंजारी, चिरानग नगरीची भूतं, वारणेचा वाघ, चिखलातील कमळ, चित्रा, फकीरा, वैजयंता, टिळा लावते मी रक्ताचा, अलगूज, इनामदार, मुरली मल्हारी रायाची या कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य यातून त्यांची खूप सूक्ष्म अशी निरीक्षण शक्ती दिसून येते. समाज सुधारण्याचे व्रत घेतले, वानसतीचे त्यासी मानिले, सारे जीवन अर्पण केले, अण्णाभाऊ अमर जाहले, अमर जाहले, अमर जाहले. तर अशा प्रकारे मी भाषण संपवते. जय हिंद.